आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केल्यानंतर या नेत्याचे शिंदे गटात प्रवेश, मुख्यमंत्री काय म्हणाले बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पूर्व विदर्भ महिला आघाडी संपर्क प्रमुख पक्षाच्या प्रवक्त्या शिल्पा बोडसे यांनी काही दिवसांपासून पक्षातील महिला नेतृत्वावर आरोप करत पक्षाचा राजीनामा दिला. राजीनामा देताना त्यांनी विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर यांच्यावर अनेक आरोप केले. तसंच आशा करत रंजना नेवाळकर यांच्या हाताचा मटणाचा वास गेला असे पुन्हा नागपुरात येऊन सावजी ताव मारा व प्रसादाचे वाटप करा अशी टीकाही केली. राजीनामा दिल्यानंतर शिंदे गटात प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या उपस्थितीत शिंदे यांनी गटात प्रवेश घेतला. याबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्यासह एक्स खात्यावरून माहिती दिली. ते म्हणाले, विदर्भात शिवसेना वाढवण्याचे, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचे काम आजवर त्यांनी आपल्या पूर्ण क्षमतेने व प्रामाणिकतेने केले होते. यापुढे ते प्रामाणिकपणेच करत राहणार अशी हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवावे असे शिंदे म्हणाले. पक्षप्रवेश विधानसभेच्या तल्लीन गोऱ्याशी उपलब्ध होता. राजीनामा देताना शिल्पा बोडसे काय म्हणाल्या होत्या? शिवसेनेच्या पूर्व महिला आघाडी प्रमुख पदावर प्रामाणिकपणे काम करत संघटना वाढवण्याचा प्रयत्न केला, पण शिवसेना भवनात बसून विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर यांनी सतत षडयंत्र रचून वारंवार संघटना विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला असे वाटतं. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या शब्दाला किंमत आहे, पण आता मला कळाले की येथे विशाखा राऊत, संजय राऊत यांच्या पक्षाचे अधिकार दिले असून पक्षप्रमुख ठाकरे यांच्या शब्दाला देखील त्यानुसार जुमानत नाहीत असे प्रत्यारोप केल्यामुळे त्यांचा शिंदे गटात म्हणजे जाहीर प्रवेश झालाय. हेच उद्धव ठाकरेला भोवेल का? काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.